नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. विठ्ठल दर्शनासाठी खामगावहून हरिभक्तांची रेल्वे पंढरपूरकडे रवाना. केंद्रीय राज्यमंत्री ना. प्रतापराव जाधव यांच्या हस्ते हिरवी झेंडी. आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकऱ्यांच्या सोयीसाठी आज खामगाव येथून विठ्ठल दर्शन एक्सप्रेस ही विशेष रेल्वे मोठ्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे रवाना झाली. या पहिल्या फेरीत एकूण 1629 भाविक सहभागी झाले होते. रेल्वेला केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री ना. प्रतापराव जाधव यांच्या हस्ते खामगाव रेल्वे स्थानकावरून हिरवी झेंडी दाखवून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी आमदार दिलीपकुमार सानंदा, माननीय सागर दादा फुंडकर उपस्थित होते. या वारकऱ्यांना खामगावकरांनी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजरात हजारोंच्या संख्येने निरोप दिला. स्टेशन परिसरात भक्तिरसात न्हालेली गर्दी, टाळ मृदुंगाच्या गजरात गाणारे वारकरी व विविध संघटनांकडून करण्यात आलेले अल्पोपहार व पाण्याचे वाटप यामुळे संपूर्ण परिसर भक्तिभावाने न्हालेला होता. गेल्या 7 वर्षांपासून खामगावहून आषाढी एकादशीसाठी ही विशेष रेल्वे सेवा सुरू असून यंदाही बुलढाणा जिल्ह्यासह परिसरातील भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. रेल्वे प्रशासनाच्या माहितीनुसार या पहिल्या फेरीतून विभागाला 6,32,035 रुपयांचे उत्पन्न प्राप्त झाले असून यामध्ये सर्वसाधारण, राखीव व वातानुकूलित तिकिटांचा समावेश आहे. या पवित्र यात्रेच्या आयोजनासाठी व व्यवस्थापनासाठी स्थानिक सामाजिक संस्था आणि प्रशासन यांचे योगदान उल्लेखनीय होते.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यातून दरवर्षी हजारो वारकरी हे पंढरपूरच्या यात्रेमध्ये त्या ठिकाणी जात असतात आणि म्हणून आपण खामगाव येथून एक पंढरपूर स्पेशल वारकरी स्पेशल नावानं ही ट्रेन या ठिकाणी जवळपास 16 बोग्यांची ट्रेन या ठिकाणाहून रवाना होत असते. आज ती ट्रेन इथले हजारो भाविक बुलढाणा जिल्ह्यातील घेऊन आज पंढरपूर करता आषाढी एकादशीच्या दर्शनाकरता वारकरी लोक त्या निघालेले आहेत. त्या रेल्वेला हिरवी झेंडी दाखवण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो.